नमस्कार, सातारा सेव्हन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. रेवडीनजिक चा महिलेचा खून उघडकीस. मृत महिला श्रीगोंदा तालुक्यातील मुंडेकरवाडीची प्रियकरांनी मित्रांच्या साहाय्याने काढला काटा, दोघे अटकेत. कोरेगाव पोलिसांची कामगिरी. रेवडी तालुका कोरेगाव येथे जरंडेश्वर मायनरनजीक धोम डाव्या कालव्यात आढळलेला मृतदेह हा सुभद्रा राजेंद्र मुंडेकर वय चाळीस राहणार मुंडेकरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या महिलेचा असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. प्रेमसंबंधातून प्रियकराबरोबर राहण्यासाठी अट्टहास केल्याप्रकरणी प्रियकराने आपल्या मित्राच्या सहाय्याने तिचा खून केला असल्याचे स्पष्ट झाले आहे. कोरेगाव पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे आणि नेटवर्क वापरत खुनाचा गुन्हा उघडकीस आणला आहे. या प्रकरणी दोघा दोघा संशयितांना अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेली टाटा सुमो जीप जप्त केली आहे. दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी धोम डाव्या कालव्यात महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत पोलिसांना मिळून आला होता. मृतदेहाचे हात स्कार्फच्या साहाय्याने बांधले होते, तर नायलॉनच्या दोरीने गळा आवळून दिसून येत होता. प्रत्यक्ष घटनास्थळावरील परिस्थिती पाहून कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्ह्याचा खुनाचा गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक दीपिका मुसळे, गणेश माने यांच्यासह अंमलदार ज्ञानेश्वर साबळे, राहुल कुंभार, सचिन साळुंके, विक्रांत लावण, अमोल धनावडे, ज्योतिराम शिंदे, समाधान शेडगे, प्रमोद जाधव, अक्षय शिंदे, गणेश शेळके, हेमंत सोनमळे, राहुल ढोणे आणि शिवाजी माने यांच्या पथकांनी तपासाला सुरुवात केली होती. मृत महिलेच्या कानात सोन्याची कर्णफुले होती व त्यावर हॉलमार्क असल्याचे स्पष्ट झाले होते. त्यावरून पथकाने माग काढला. संशयाची सुई श्रीगोंदा या शहरापर्यंत पोहोचली. त्यानंतर तेथील बेपत्ता व्यक्तींची माहिती घेतल्यावर सुभद्रा राजेंद्र मुंडेकर ही महिला दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसपासून बेपत्ता असल्याची नोंद पोलीस अभिलेखात आढळून आली. त्या महिल त्या माहितीच्या आधारे कोरेगाव पोलिसांच्या पथकाने राजेंद्र जगन्नाथ देशमुख याला मुंडेकरवाडीत जाऊन ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्याने सुभद्रा हिच्याबरोबर प्रेमसंबंध होते. तिला गोड बोलून गोवा राज्यात टाटा सुमो जीपने मित्र बिभीषण सुरेश चव्हाण राहणार बाभुळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्यासमवेत फिरायला घेऊन गेलो होतो. तेथून गावी परतत असताना ती तुमच्यासोबतच राहणार म्हणून तिने तगादा लावला होता. तिच्या मागणीला कंटाळलो होतो. त्यामुळे चिडून जाऊन मित्र बिभीषण यांच्यासमवेत कट रचून तिचा कायमचा काटा काढण्याचे ठरवले. दिनांक तीन जून रोजी सायंकाळी श्रीगोंदा येथे जाण्यासाठी परतत असताना कोरेगाव तालुक्यातील रेवडीच्या गावच्या हद्दीत धोम डावा कालव्यानजीक जीप थांबवली आणि तिला खाली उतरवत गळा आवळून खून केला आणि मृतदेह कालव्यात टाकून दिल्याचे सांगितले.
पोलिसांनी राजेंद्र जगन्नाथ देशमुख व बिभीषण सुरेश चव्हाण या दोघांना अटक केली असून गुन्ह्यात वापरलेली टाटा सुमो जीप जप्त केली आहे. कोरेगाव न्यायालयाने दोघांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ तपास करत आहेत.